शेंबड्या पोरी करीत का लाव का?
आत्या, खाऊ का थोडं? मग लय मला तोंडाला पाणी सुटलंय.
रेशमे लाळ गाळशीन त्याच्यात.
त्या मधी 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 आवाज देतात. <laughs> हा व्हिडिओ कसला भारी.
तेल गरम नाही झालं, नुसता नुसता का रे माड्याला फुगले पाहिजेत असे टारा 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 टारा. हाय का डबल कुटाना, त्यात काय भेटाना. ते नाही केलेलं बरं, ते लोणचं नाही घातलेलं बरं. बाईसाहेब तर अजून उठाना, कोणचं काम काढावा आणि तिला उठवावा, हातपाय लावून झोपण बाई. मलाच गरज आहे. ते म्हणत नाही तोय, कामाची कळाली आणि खाया वाचून गळाली, तसं खाता पिता गळून गेली. पाणी विकत घेतलंय, भरलं पाणी तर bye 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 bye, कमरच गेलं बाय. चार जागेवरच दुमती तिमती. काय काम करीत्या झिलाट्या म्हणी. तेल कसले आहेत काय माहित, आज पामुले आणा नाही तर सामुले आणा, वास येईना आणि काय व्हायना. वैताग आला. रेशमे
<laughs> लय भारी व्हिडिओ बनवतात बाई. बाई, या आत्या कमून मला आवाज देतात काय माहित, नुसतं झोपून देत नाही काय नाही.
मला तर लय कटाळा आलाय. मला वाटतं कधी ती पंढरीची वारी आणि कवा जाऊ तिथं पटकिनी. ह्यांना काय वारीला जा नाही तर तिकडं ह्याला जा, वनवासात जा परिक्रमा करायला. वरून ह्यांचाच आपल्याला काय म्हणते, सासूलाही त्रास देती, सासूलाही अशी करती. सांडशी कुठं ठेवी त्यात काय जुनी. पटकिनी आवाज आलाय, भांडे वाजले की आम्ही धडपडून उठायचो, सासू काहीतरी करती बाय. यांचं नाही, गोदड्या घेऊ घेऊ सारे काम झोपते.
रेशमे.
बाई, आता का आवाज देतात? एक तर मरण मातीचं डोकं जाम झालंय आणि नुसत्या मधी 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 आवाज देतात. <laughs> हा व्हिडिओ कसला भारी आहे.
असं वाटतं लाकूड घेऊन फडा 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 नुसते तोंड झोडावं यांचे. तेव्हा आता काय तोंडाने धरवय ते गरम लागलं ते जळायला. ह्या काय आता हे कसं धरू? बघितलं का किती उमद आहे सासांच्या जीवाला. हाय का हे हे परत सासांचा बोबाटा हाय का इथं जिथली तिथं काय. ही मोहरीची डाळ आहे ना, ते कुणी कुणी तशीच टाकी त्यात बाया, पण मी नाही तशी टाकीत. ती किती दिवसाची सादाळलेली, किती दिवसाची केलेली असती. काय करायची, गरम कढईमध्ये मी हलू हलू घेते, तेव्हा अजून चांगला खरपूस वास येतो तिला. ती मोठी ती बरी होती, ही रेशमी आल्यापासनं bye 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 तिच्या अंगात वारं भरले. फोन आला तिकडून की निघालीच बाय. आता मी 15 दिवस येत नसते, महिनाभर येत नसते, मी बोलवीत नसते, तिकडच राहतो मी. हिचं बघून तिला पर आली, ती फुरफुर फुरफुर करायला लागली. नाही तर ती तशी नव्हती, जिथली तिथं सगळं हे करीत होती. पण हिच्या मला तर वाटत आहे की हीच फुगी ती का काय माहित नाही. ही रेशमी करा, ह्यांना घाला, आणून टाका. ती अशी खरपूस भाजावं लागते. ह्यांना काय येतंय काय होतंय ह्यांच्याच्यानी. हा, ह्यांच्यासाठीच करून ठेवा, करा, खायला घाला. त्या रेशमीला तर बरणी पुढं घेऊन बसल, घे वाटी भरू भरू पापडा. त्या टायमाला फाशी आल्या म्हणी लाटायला, पापड लोणचं खिचडी भात असलं तर चार चार फोडी. पण अजून तिला ऐकाय येई नाही सासू काय करती. हा, खरपड खरपड भांडे वाजत्यात उठून. नाही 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 तसलं अगं बाय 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 bye, तिला सांगण्याच्या बाहेरच आहे. आता हे असा वास सुटलाय चांगला ह्याचा, माणूस इकडलं तिकडं बघन की कसा वास सुटलाय, काय करीत्यात शेजारी पाजारी. हा, तरी उठा नाही. चार आवाज दिलेत म्या, रेशमे रेशमे, तरी एक नाही ना दोन नाही बाय.
आई गं.
काय हो आत्या एवढे आवाज देऊ राहिल्यात?
भाजायचं पडलंय, ते हे करायचं पडलंय.
काय म्हणताय सांगा बरं. एक तर डोकं मरणाचं जाम झालंय, मग डोकं उतरा नाही अजून.
अगं तू लैला मजनू होऊन आली, गोदाड्या आवळ, ती हे चिंध्या आवळ डोक्याला, थोडं डोकं दुखत तर तू एवढं डोक्यावर घर किती सगळं. हा
अहो मी काय म्हणते, पण मी काय असंच घर घेतलंय डोक्यावरती. आता मला सांगा, काल टँकर आला होता, एवढं पाणी एकटीने भरलंय मी. सोपं आहे का पाणी भरायचं? कंबर न कंबर एक झालंय, बादल्या उचलून उचलून पार.
अगं टँकर कसा आला? का विहिरीवर शेंदाय गेली वय, डोक्यावर खांद्यावर आणलं वय पाणी? अगं ते दारात टँकर आला आणि पाय पायने नुसते भांडे भरलेत रेशमे. आम्ही माई लावून कोसवून पाणी आणत होतो, तीन तीन हांडे डोक्यावर.
मी नाही आणले, मी नाही आणले, मी आणलेलं दिसतच नाही. आता मी जाऊ का विहिरीवर? कुठे विहीर दाखवा एखादी असन तर तिकडे आडावर जाते पाण्याला. एक तर माझी एवढं माझं कंबर दुखत आहे, बादल्या उचलून उचलून हात सगळे जाम झाले, तरी तुम्हाला ते दिसतच नाही माझं काही.
अगं इथं ते लोणच्याचं काल कैऱ्या फोडून आणल्यात मी.
बरं मला सांगा आता, हे जर 2 दिवसांनी घातले असतं तर काय झालं असतं? आजच राडा काढलाय तुम्ही हटकून. ताई नाही वरून, ताई गेल्यात तिकडं. हा ताई सुद्धा बरोबर गेल्या, बरोबर मला माहिती सगळं.
ताईला काय माहित आता, ढवळ्यापाशी पावळा बांधला वान नाही तर गुण लागतो. ती लागली फुसफुस फुसफुस करायला.
म्हणजे माझा गुण लागला असं म्हणायचंय का तुम्हाला?
तर मला काय माहित काय चलत आणि काय नाही. ती पटकीने ती कशी काय गेली हे करायचं टाकून. हा आता हे करायचं केलंय, मी सगळं केलंय.
बरं जाऊ द्या ना, हे सांगा मला
हे हळकुंड भाजलेत, ही मौरीची डाळ भाजली, हे मेथ्या भाजल्या, हे मौरीला राहिली थोडी तिला.
आणि सांगा मी काय हातभार लावून मला शिकवा पण थोडं. आता हर वेळेस तुम्ही म्हणता शिकवते शिकवते, पण अजून काय मी लोणचं शिकले नाही करायचं. तुम्ही ना सांगायचं कमी आणि बडबडत जास्त करता दरवेळेस.
आपल्या हातात आळशी आणि खायला पळची, असं आहे आपलं. काय तर वाट्याची वाट्या लागत्यात. पापडाच्या टायमाला तसंच, कुरडयाच्या टायमाला तसंच, हा आता लोणच्याच्या टायमाला लागलं डोकं दुखायला लागलं.
माझं दरवेळेस काढतच नका जाऊ, माझं ना दरवेळेस काढत नका जाऊ खायचं बरं का. मी एकटीच खात नाही आत्या.
अगं एकटीच खात नाही, हे केलं तर खातात ना.
मग डोकं अजून फनफन करते बरं का तुमच्या आवाजामुळं.
तुझ्या इथं कधी करते का नाही?
आम्ही या नाही आणत, हे कुठाने कोण करत बसतंय. आम्ही ना 10 रुपयाचं मस्त पाकिट आणतो, फ्रेश एकदम ताजा माल, आणि ते खायचं ते लोणचं 10 रुपयाचं पाकिट, मज्जाच मज्जा.
कितीच? 10 रुपयाचं ते पाकिट.
मग
हा ताटाला ना होटाला, हा असं असं करीत चाटायचं. हे वाट्याचे वाट्यात चलत आहे. खिचडी भाता संग, हा सुक्या भाज्या असल्या तर.
मस्त चांगलं लागत, पण करायला लई कुठाने येतं सगळ्यात जास्त.
अगं वर्षभर घोर नाही ना तुम्हाला बरणी गच्च भरून. आ
बरं शिकवतान का आता मला? शिकवतान?
शिकविते ना आता. आता ते भांडे कुठं तर त्या उकळत ठिशीतीन का आता? हे उकळत कुटायचं, हे कुठशीन का आता?
उकळात कुठे ना मी थोडं थोडं कुठीन बाई, जास्त नाही होणार. कारण काल बादल्या उचलल्यात, सगळं हात असं पॅक झालाय माझा, सगळे खांदे सगळे पार पॅक झाले. तर
मला देवानी बळ दिलंय.
उरवट्यात पुरवठा. आपटून झटकेन झटके देऊ नको बाय. तू वाटलंस तर झोप गोदडी घेऊन, पण झटकेन झुटके देऊ नको. ठेवती कढई ठेवू.
मी काय झटके दिले बरं आता सांगा बरं तुम्ही. मी आता नीट करू राहिले ना तरी तुम्हाला तेच पटा नाही. मी काय झटके दिले?
अगं नीट उचलाय त्याने ते तोंड वाकडन तिकडन, ते कसं गोड व्हायचं? गोड ह्याच्यात प्रेमाने करावं लागतं, तेव्हा माणसाला समाधानाने खाल्लं तर चांगलं लागत. ते 3 13 9 12 थोबाडावर वाजल्यावर कसं ते खायचं?
काय करायचं एवढं सांगा. बरं मी हे करीते एवढं थोडं डोकं ना थोडं आवळा व्यवस्थित. काय होतंय हातच वर जाय नाही, पॅक झालंय म्हणून करा. आई ग आत्या केस वडले त्यासोबत.
आता करीते मी माझ्या ह्याच्यावर उरवटावर पुरवठा. हे करा आणि ते करा.
करीते मी हळूहळू.
दरे ठेस ते येत हळूहळू, डोक्यात नाही ठेसायचं, हाताने ठेसायचं.
कशावर ठेसायचंय?
ते उकळी ठेस ना, घे ना ते उकळी पुस ना खसखसा.
मी काय म्हणते मिक्सर मध्ये रपक्याने आणते ना 2-3 गरके.
ते त्याच्यात बारीक नाही होत, त्याच्यावर ठेस घेते, पुसते चांगलं.
आई ग
खायला का धरणीला बाज पुसून घ्या तिथे चांगलं.
चमचा दे एखादा.
धर.
लसूण वाटला होता तसंच ठेवलाय. आणि मी काय असं ठेवलं तर मला किती भांडता बरं तुम्ही. आई ग लईच हात दुखत येत.
आता ते राहू दे, तुला ऍडमिट करते मी दवाखान्यात. तू पाणीच भरलंय, तुला 20 सलाईन चढविते मी.
मला वाटत आहे विषयक नाही. संध्याकाळी एक सलाईन लावायचंय मला. हे आले ना मी यांना आधी सांगलं मला एक सलाईन लावायला घेऊन जा म्हणून.
राहू दे ते रेशमी, तू ठेव, करूच नको तू. ठेव, नको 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 नको, ठेव, मी करते, ठेव ठेव
आता मी करू राहिले ना आता. आता ते बघा तुम्हाला राग येतो बाई लगेच. अहो मी करत होते ना ते बघा.
ठेव, राहू दे राहू दे राहू दे, तू ऍडमिटच हो, जा जा, राहू दे, मी करीन, करते मी, करते करते मी करते, जा तू जा, झोप तू, मी करते.
अहो मी करत होते ना आता बघितलं ना तुम्हीच आता हटकून कसं करताय.
मला कळतंय कसं करायचं आणि कसं नाही. जा तू ऍडमिटच हो, जा. होय होय तू, हा हा जा करा, जा ठेव, जा, मी करते.
परत म्हणू नका मी ऐकलं नाही म्हणून.
मला येतंय करता, माझ्या आई बापाने हे नाही शिकवलं मला.
जा. थोडं थोडं असं घेऊन करता येईना. त्याच्यात बाया चार जागेवर वाकड्या.
त्याला काय लागत आहे ते तळलेले हळकुंड, फाटा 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 फुटात येत. गेली निमित्तच पाहिजे तिला. असं म्हणलं तसं म्हणलं की लगेच पटकिनी पळायला गेले. बरं झालं आपल्याला बसता येईना आणि उठता येईना लवकर. चार बारे हे घ्या आणि ते घ्या.
खायला नाही बाई आळस. आता करीतच नसते मी, आयतच आणा. माझ्या इथून आणते पाकिट, पाकिट खाती. कोणचं
असंच पाहिजे. लई मला सांगत होत्या ना लोणचं घालायची, नुसतं मला त्रास द्यायचा, मला त्रास द्यायचा. आता कळायला पाहिजे काम काय असतं. सकाळपासून रोज उठते मी, रोज काम करीते, तेव्हा नाही का दिसत, तरी म्हणती कामच करत नाही, कामच करत नाही. करा म्हणावं आता.
हळद कुठली? आता हे घेते मेथ्या आणि मौरी घेते एक गरका फिरवून मिक्सर मधून. झाला आता.
आत्या होत आलं का? धरा लसूण टाकायला.
हे लसूण टाकीत्यात का? कोणी टाकला होता लसूण? हा, तुझ्या ह्यानी टाकला होता त्याच्यात लसूण. लसूण आली टाकून.
माझ्या मम्मीने टाकलं होतं लसूण, मी बघितलं होतं लोणच्यात.
टाकी त्यात लसूण टाकी त्यात त्याच्यात, पण आपल्या ह्याच्यात टाकीत नाही मी कधी. ती तुझ्या ह्याच्या तिकडे टाकीत असते. टाकतात लसूण टाकतात त्यात लोणच्यात. उचलते.
हात बाहेर लावायला आले होते ना मी फक्त.
काम नाही घरी सांडून बरी.
ते पडायचंय वय, एवढं डोकं दुखत आहे, पार बिंगत आहे. खाली वाकले तर बिंगत आहे, खाली वाकले तर बिंगत आहे, तरी केलंय मी.
आगाऊ हिच्या सारखी बाई नाही. रेशमीच तर बाई हे आवडीचं बाय. भर भर भर. कानाला आवाज कसा लागतोय. झालं आता हे एकदाच टाकलं ना, गेलं माझं टेन्शन मिटलं. वर्षभर खा. रेशमे काय करते फ्रीज मध्ये?
तुम्हाला एवढं मी नुसतं त्रास देते, जरा बाकीचा हातभार लावतोय. हा, अद्रक आणि कोथिंबीर आहे.
कशाला ते?
तुम्ही मगाशी म्हणलं ना अद्रक आणि कोथिंबीर टाकायचं म्हणून.
ते काय मटणाची भाजी तो डोकं फिरली काय तू? हे मटणाच्या भाजी टाकी त्यात, हे मसाले ह्याच्यात टाकी त्यात काय लोणच्यात?
आता सगळा मसाला करून राहिला, मग आता अद्रक लसूण नको आहे, अद्रक कोथिंबीर.
अगं इडी आवलत होती काय? त्यासाठी माहित ना वाईट, त्यासाठी पाकिट आणि तो फ्रेश फ्रेश माहिती नाही त्याच्यात टाकी त्यात का ते लोणच्यात? बाई माझ्या डोक्याला ग लय टेन्शन झालं ग बाई.
आत्या मी तुम्हाला बांधायला आणू का फडकं दुसरं?
मला बांधाय आली ती कुत्र्यावानी इथं लुडबुड लुडबुड कर. आता तू ना इथून निघ, माझ्या डोक्यात टेन्शन करू नको, नाही तर तुझ्या कंबरटीतच लात घालीन. होय तिकडं.
चांगल्यासाठी येत होते.
नशिबात पडली बाया. दोडन हसून करावं गोड मानतात तसं.
कुठे टाकलं होतं बाय? काय बाय, माझ्या डोक्याला टेन्शन आहे बाई, या पोरीचं काय खरं नाही बाय. तिच्या आईलाच बोलून घेते आणि तिला म्हणे ही घेऊन जा बरं खादरावळ. नको नको केलं बाय मला तर. हिचं डोकं दुखत आहे वय. असे कुठाने मी लई करून बसले डोकं बांधून आणि खोकून. रेशमे, ती बरणी घेऊन ये. सांगायचं एक आणि करायचे एक.
काय जड आहे हो आत्या.
दोय हातान धर ना.
मोबाईल एका हातात,
डोकं दुखतंय पण मोबाईल काय सुटत नाही.
फोन येतोय असं थोडं नाही कोणाचे फोन आल्यावरती जवळ लागतो, कधी उठून जायचं, एवढं डोकं दुखत आहे.
अर्जंट येतोय वय फोन.
आता काय करायचं, काय करायचं सांगा.
कामा काचाचा.
आरामही केला नाही, काहीच नाही. लोणचं महत्वाचं.
आम्हालाच भेटा नाही आराम.
तुमचं काय दुखत आहे
ते नक फोडू आधीच. हे धर बाई, काय रे बरं याच्यात ठेव. ती फेकली तिकडं लांब, तिकडं ती फेकून लांब. बरं अशा गोळून गोळून.
आता? मला डोकं दुखत आहे, तुम्ही एवढं आरडून बोलू नका.
अगं रेशमे, माझे उळउळ्या झाले ह्याचं हे काढून पुसून हे. हा हे की हे काढून हे काढलं का तू गोळते न भर त्याच्यात वरल्या वरच्या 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 अशा थोड्या थोड्या ज्वारीन ती ही भरल्यासारखं भरायला लागली. वरच्या वरच्या अशा अशा करून भर, अशा अशा हे असं म्हणजे खाली.
आम्ही काय कधी लोणचं घातलंय होय? तुम्ही दरवेळेस पापड मागच्या वेळेस केले तेव्हा एवढे हाल करून घेतले, तरी मी बनवले, तरी तुम्ही सगळ्यांना सांगत हिंडता अजून पण पापड मी एकटीने केले म्हणून. तुम्ही एकटीने केले ते का?
आता पापड तुमच्या घरी फ्रेश येतोय पाकिट, लोणचं येतंय फ्रेश पाकिट. हा आता तुमचं काय बघायचं, तुम्ही फ्रेश माणसं, आम्ही काय हे हे कशाला पटन तुम्हाला. ठेवते खाली धर.
एक तर अजून नाश्ता नाही केला, विचारलं का नाश्ता केला का नाही? चहा चहा पेले फक्त.
बाद झालं, त्या कोया टाकशील त्याच्यात. घे इकडं ते हे साय इकडं साईडला ठेवते. नाश्ता काय गोदाडीत करायचा होता काय? धर बर.
दोन्ही याच्यात वेगवेगळं भरायचे होय?
हा धर, मसाला लागत नाही ना मग ते एकत्र केल्यावर.
सगळा भरू काय सरसकट?
हा अगं मी म्हणते घोळून भर, त्याच्यात कचरा भरती काय खालचे ये हे बघ ना, हे
मी खाली लक्षच दिलं नाही.
घोळून कळत का रेशमी तुला? किती वेळ ते हो की ह्या कोया हे हे असं असं कर ना, हे असं कर ना, हे असं असं बघून भर ना, हे असं दणका लावला की दणकाच तिचा चालू.
मला वाटलं आता सगळ्या काय रे आता काय घोळून भरायचंय ते, काय शेंगदाणे आहेत होय? बघितलं नाही आत्या, मग डोकं जाम असल्यावर माणसाचं सुधरत का सांगा बरं तुम्हीच.
आता फोन बघत बसली होती.
म्हणलं आता थोडं दुर्लक्ष होईल डोकाकडून, म्हणून मग जरा म्हणलं जरा बघावा मोबाईल.
माणसाला तुझ्यापासनं सुधरायचं हे करावं बाई मी म्हणते.
काय कोर्स लावायचा असं म्हणतात.
हा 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 घे चार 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 वरचे वरचे ते.
बघितलं ना, म्हणून मी जास्त वाका नाही, मग कंबर दुखत आहे मरण मातीचं. दोन दोन बादल्या उचलल्यात मी, हा 10-10 किलोच्या.
तू काय कर, डपडा असं डम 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 कर. मी 10 किलोच्या बादल्या उचलल्या, 10 किलोच्या बादल्या उचलल्या.
मी कशाला सांगन कुणाला?
हा आखरीतच केला भात तू.
आखरीत करायचं काय त्याच्यात, हे सांगा पटापटा करा. टाइम बोलायचं कमी.
तुला ना ऍडमिटच करते, तुला 5-25 सलाईनच चढविते.
ऍडमिट नाही, मला संध्याकाळी सलाईन लावायची. हे आले ना यांना आधी सांगणार आहे मला सलाईन लावायला घेऊन जा म्हणून.
हा हा 5-50च लावायला लावते तुला.
इथं काय आहे, माझं दुखत आहे, मला मला कळत आहे.
तुला हुळहुळ्याच करून सोडिते सलाईन लावून.
हा
डॉक्टर कटाळा पाहिजे.
डॉक्टर कटाळा देतोय त्यांचं, तर त्यांना लागत आहे ना पोटा पाण्याला, ते कंटाळा येतोय.
नाही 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 नाही.
एक म्हणलं तर ते चार लावित येत. काय करू आता? आता
धरक असं ह्याच्यात टाकीते.
हे काय आहे? मला सांगा म्हणजे मी शिकन. तुम्ही नाही सांगितल्यावर मी कसं शिकणार आहे?
अगं वळकावा लहान आहे वय. पाप आहे का?
ओळखावा
ही का आहे दिसतंय ना, डोळे आहेत ना दोन.
नाही समजा नाही मला.
मौरीची डाळ.
मोहरीची डाळ
हा आणि ही मौरी आणि
ही आखी मोहरी आपण ती
मेथा मेथा मी मौरी मेथ्या दळल्यात त्या.
मेथी मोहरी दळून काढले असं.
हा ध्यानात ठेवू.
हा
मेणारी तर लय पक्की आहे म्हणती, काय मेणारी का फेणारी तुझी.
मेमरी मेमरी मेमारी नाही.
हा काय काय असं ना ते.
हा
आणि हे दिसतंय ना, हे काय आहे?
हळद आहे, हळकुंड.
हा म्हणशील कुकू आहे.
मीच वाटायला बसले होते मागाशी.
हा वाटून दमली, आली डोक्याला बांधून, डोकं फिरवाय माझं. फेकून दिलं असतं बाई मी तर माझं डोकं बाई.
आता तुम्ही का म्हणून चांगली साडी घातली? त्या दिवशी मला तर लय नाव ठेवत होता पुरणपोळी करताना.
घेते इकडं मसाला. तोंड बंद ठेव आता, ध्यानात ठेवायला तोंड बंद कर.
ह्या कोणता मसाला आहे? मसाला कोणता आहे हा?
बेडेकर हे टाकी तर नसते मी, पण आता टाकायचं आलं. ते म्हणली पोरगी माझी, म्हणली लाल लाल कर म्हणून.
कलर येतोय याने आणि टेस्ट
हा तू खाऊन बघ ना पहिलं.
मी तर खाणारच.
हा तू खाशील. आता डोक्याचं निघन बघ बांधलेलं. मागाशीत लय कणत होती
पण काय रे खाल्ल्यावरती जरा डोकं.
बकरी काढल्यावानी येना देत होती. लय दुखत आहे बाया, लय दुखत आहे बाया. कापते
हे काय कापा नाही काय नाही, असली कैची असते होय.
हातकड बाजूला. हिंग हिंग टाकलंय.
हिंग किती टाकायचंय?
हा हे टाकायचं बेतानी.
आता पण त्याच्यात ते सुक्या लोणचं बनवून आहे, सुक्का असतं नाही गो.
तुझ्या आईला विचार ना, सुक्क काय असतं, वल्ल काय असतं.
नुसतं माझ्यावर नका काढू बरं का 10 वेळेस माझे माझे.
काल आता
आणि माझ्या हाताला ते हे लागन,
शेंबड्या पोरी करीत्यात. काल असं
हाताला मरणाचे लागू राहिल्यात.
पीठ मळू नको, पीठ नाही मळायचं. हे असं कर, असं हे असं.
त्याचं ते कोळीचं घुसलं ना माझ्या हातात,
दवाखान्यात नेते तुला, कोई घुसली
तोंडाला पाणी सुटलंय बरं का. पण आता काही म्हणा,
लाळ गळण त्याच्यात, पुढं घे. चोळू नको, असं खालवर कर नुसतं असं.
खालीवरच करते मी, कशाला चोळू.
असं कर.
आत्या ह्या वर्षी आपले लोणचं लय भारी होत असते असं वाटायला लागले मला. लयच भारी मसाले टाकलेत, वास येतोय असा झणझणीतच.
लाळावर फेकून द्यावा लागल.
कोंबडा कापला होता तर तुमचीच गळाली होती. नाही नाही काय नाही म्हणलं, कुठं काय म्हणलं.
काय म्हणली
आत्या खाऊ का थोडं? मग लय मला तोंडाला पाणी सुटलंय.
रेशमे? लाळ गाळशीन त्याच्यात.
गळाय खरंच
तोंडावर हे डोकं बांधलंय, तोंड बांध तुझं.
कोणाच्याही सुटलं ना आता कैऱ्या बघून. त्या दिवशी आता मी कैऱ्या खात होते, तुम्ही काय सगळ्या गावात बोबाटा केलाय ते विसरलाय काय? आता ह्या कैऱ्या खाऊ का नको?
अगं कुणाला वाटन तसं कायऱ्या खाल्ल्यावर आनंद होत असत. तुला तर अंगावर काटाच फुटला. सर ह्यात बोबाटा केलता, उगच केला म्या बोबाटा.
पण असं चांगलं नाही, उगाच बोबाटा असतो आत्या. ह्याच्यानंतर काय असलं ना तुम्हाला आधी सांगेन, पण असं काय मनाने कुटाने करत नका जाऊ.
हा ना, आणि मला जोडा, चुकलं माझं. बसले मी पावसाची कशी वाट बघा त्यात तशी.
थांबा थांबा, मम्मीचा फोन आलाय. हा बोल ग मम्मी. काय नाही बाई, काय करणार आहे, लोणचं घालतोय अगं. हा मग तुला माहित नाही आम्ही 8 वर्ष घाल.
आला का फोन? फोनला तर दम नाही, कामाला तर कामाच्या आईला तर ते हे आहे घोडा, पण फोनला दम नाही. हॅलो, अहो जरा दम धीर आहे का नाही? इळातून किती बाऱ्या फोन करतात. आ लोणचं घाली ती, पीठ मळल्या होणी तर त्या कायऱ्या चोळी ती. हा तुमच्याकडं असंच केलतं, आडवं बोलत जाऊ नका तुम्ही. आमच्याकडं असंच केलतं. लेख तर सांगती माझ्या आईला काही येत नाही, आम्ही फ्रेश पाकिट आणतो, आम्ही फ्रेश पाकिट आणतो. लेख सांगत.
मी कधी म्हणलं माझ्या आईला येत नाही म्हणून? आम्ही करत नाही कुठं नाही असं म्हणलं होतं मी.
हा करते ना म्हणते ती, खडखड वाजते ते करा. बिंडकुळीचं कातड नाही वाळवी त्यात, तसं लोणचं करीती म्हणे माझे. हा आणि आता फोन करू नका, ठेवा जरा फोन, करू द्या कामधंदे. लागली लोणचं खायला, ठेवा.
अगं आता ते खरकट्या हाताने हे करते काय ती?
होय आत्या, माझ्या आई एवढ्या प्रेमाने फोन लावती, तुमच्या मुलीचा फोन आल्यावर तुम्ही असंच करता का?
तू उठ बरं. आता हात घाल नको याच्यात, हात घाल नको. कशाला घेतली ती फोड आता?
ते काय बोललंय का? वरच्यावर धरली ना अशी, वरच्यावर धरली का?
अरे आता कोण कालवीन ते?
तोंडात बोट घातलं होय तवा कोण कालीन. आणि मी घरातलीच आहे काय, मी काय बाहेरची होय तवा?
नाही मग आता शिंबूड पुसन त्यात कालवते.
कोण कालीन काही म्हणायचं उग.
होय माग
आणि माझ्या आईना फोन लावत असते असं दरवेळेस नका म्हणू. मागच्या वेळेस माझ्या आईला किती वाईट वाटलं, ती जेवली नव्हती अख्खा दिवस, माहितीये का तुम्हाला? मागच्या वेळेस फोन हिसकून घेतला, पापड आणले होते तवा.
तोंड लईच तोय चर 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 चाललंय. पापड आणले देखणे, पापड आणले, गाया खाईनात.
बघ ना,
आता खरकटा हात घातला का?
बोट घातलं का तोंडा ठसका लागला बाई. मरण एका दिवशी मी तुमच्या नावात.
ते हे कर पुस बरणी, ती पुसली का? घे अलीकड.
पुसून आणली, पुसून आणली.
हे बघितलं का? त्या प्लास्टिकच्या बरणीत घाली, ते प्लास्टिकच्या बरणीत घालू नये. हे किती वर्षाची ठेवली मी जपून. हे जुनं ते सोनं असतंय, किती वर्षभर डंक नाही त्याला लोणच्याला.
ते तर आहे. भारी जरा वजन कसलं आहे त्याचं.
हा बरं, अशी अशी भरते, सांडू नको खाली. अगं जरा कमी कमी धर ना, कुठं जायची तुला पळायला? अगं एवढं ते खाली पडत आहे ना, जरा थोडं थोडं धर ना. नुसतं ते ह्याच्यासारखंच आहे तुझं काम. ते सरक हात काढ.
एकच पडली फक्त, तुमच्याकडून पडली तर
हे अगं हे असं धर, हे असं टाकावा.
म्हणलं पटापटा होईन लवकर.
पडलं का? खालचं टाकलं का तेच?
नाही खाली पुसून घेतलेली आधीच पडशी.
कमी कमी धर.
हा धरली.
हे असं धरायचं आणि हे असं टाकायचं. मसाला टाकत्यात जरा, कोरड्या राहत्यान खाली.
मसाला टाक,
हे असा मसाला टाकायचा अर्धा.
तसं हालून घेणारच ना आपण. मग
हम्म हम्म सोड.
सगळा मसाला खाली पाडताय ते चालत आहे का आता? दणात दण हाणू राहिल्यात, डोकं दुखत आहे तरी काम करीत आहे, त्याचं काहीच नाही.
तू तोंड गप करीत जा. काय तुझ्या आईच्या पाठीहून गेलं तर काय एवढं अगोचरपणाचं.
टाका तुम्हीच.
माणूस काय सांगत ते नाही, भलतच वट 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 वट. तसं नाही सोडायचं रेशमे. हे असं धरायचं, हे असं धरून हे असं सोडायचं, ह्याने असं आत हे असं असं करायचं.
तुमचा हात मोठा आहे, माझा हात बघा बरं, हे बघा माझा हात बारकासा, तुमचा असा का मला बरं.
मग बारीक धर ना असं एवढं. माझा हात हाडाळणी म्हणे असा.
मी असं कुठं म्हणलं तेव्हा? आत्या हे आता मी चालले, मी जेवण करते, हे उचलून आणा तेवढी बरणी.
थोबाड तोंडाचे दरद बारचीला ते हे आणा उचलून. तुझी मैत्रीण हे का सासू आहे मी? उठली का? उठ. हे घरात.
आत्या चांगलीच बुक्की बसली.
अशीच लात घालते. उठ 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 लवकर उठ.